नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींची कृपा नेहमी तुम्ही व तुमच्या परिवारावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आज खूप दिवसातून व्हिडिओ येत आहे, तर स्वामींच्या चरणाला वंदन करून व्हिडिओला सुरुवात करूया. तर माझ्या सर्व गोड ताईंनो आणि दादांनो, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा 31 मार्च 2025ला आहे. तर या दिवशी आपण नेमकं काय करावं, कोणती सेवा करावी जेणेकरून आपली सर्व संकटे आहेत ती सर्व संकटे आपल्या आयुष्यातील दूर होतील. तसंच आपल्याला जो काही मानसिक त्रास आहे किंवा शारीरिक त्रास आहे किंवा आपलं एखादं काम अडकलं आहे ते होत नाही किंवा आपण एखादा नवीन व्यवसाय सुरू केला आहे तो व्यवसाय त्या व्यवसायामध्ये आपल्याला यश मिळत नाही, तर त्यासाठी आपण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त काय केलं पाहिजे ते आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर ताईंनो आणि दादांनो, आपण स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त या निमित्ताने काय केलं पाहिजे, तर आपण 11 दिवसासाठी स्वामी महाराजांची सेवा केली पाहिजे. 11 दिवस म्हणजे कधी, तर 21 मार्च ते 31 मार्च या काळामध्ये आपण स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. आपण असं केल्याने आपल्याला जे काही आपल्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स चालू आहेत किंवा जी काही संकटं आहेत किंवा ज्या काही समस्या आहेत त्या सर्व समस्यांचे निराकरण होईल व स्वामी महाराज हे आपल्याला प्रसन्न होतील. कारण स्वामी महाराज हे अनंत कोटी आहेत, त्यांना सर्व काही माहीत आहे, ते ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे या 11 दिवसामध्ये आपण स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. तर स्वामी सेवा करताना आपल्याला काय करायचं, स्वामी सेवा करताना आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याकडे स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ, स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ पाहिजे. ज्यांच्याकडे नाही त्यांनी तो घ्यायचा आहे. तर या दिवसामध्ये 11 दिवसामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की स्वामी चरित्र सारामृतामधले जे अध्याय आहेत, छोटे छोटे अध्याय आहेत, त्यातले अध्यायाचे पठण करायचे आहे. तुम्हाला कोणती तरी एक वेळ ठरवायची आहे, एक तर सकाळी किंवा एक तर संध्याकाळी, दोन्हीपैकी कुठलाही एक वेळ ठरवायचा आहे. वेळेचं असं काही बंधन नाही, कारण तुम्ही एक वेळ कुठलीही ठरवू शकता आणि त्या वेळेमध्ये तुम्ही स्वामी चरित्र सारामृताच्या अध्यायांचे पठण करू शकता. एकतर सकाळी करा किंवा एकतर संध्याकाळी करा. दररोज कमीत कमी 2 अध्याय पठण करावेत. नित्यनेमाने 11 दिवस हे अध्याय पठण करा. त्यामुळे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद मिळेल व तुमच्यावरची जी काही संकटे आहेत ती सर्व संकटे आहेत ती सर्व संकटे दूर होतील.
या पद्धतीने तुम्हाला स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त स्वामी महाराजांची 11 दिवसांची सेवा करायची आहे. जर कोणाला 11 दिवसांची सेवा करण्यासाठी जमत नसेल तर त्यांनी 7 दिवसांची सेवा केली तरीसुद्धा चालेल. जर तुम्ही अशा पद्धतीने स्वामी महाराजांची 11 दिवस सेवा केली तरीसुद्धा स्वामी महाराज हे तुमच्यावरती सर्व संकटांचे निराकरण करतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत किंवा जे काही तुमचे कामं होत नाहीत किंवा तुम्हाला जो काही मानसिक त्रास आहे किंवा शारीरिक त्रास आहे किंवा घरामध्ये काही त्रास आहे, ह्या सर्व संकटांचं स्वामी महाराज हे निराकरण करतील. जर का तुम्हाला अध्याय पठण करणं जमत नसेल तर तुम्ही या काळामध्ये फक्त स्वामींचे नामस्मरण जरी केले तरीसुद्धा पुरेसं आहे. स्वामी महाराज हे आपल्या भक्तांना लगेच प्रसन्न होतात. स्वामी महाराजांच्या अध्यायाचे पठण करत असताना तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे स्वामी महाराजांचा फोटो असायला हवा आणि स्वामी चरित्र सारामृताचा छोटासा ग्रंथ तोही असायला हवा. आणि नंतर आपण स्वामी महाराजांना धूप दिवा लावून त्यांची पूजा करायची आहे व स्वामी चरित्र सारामृत अध्यायाचे पठण करायचे आहे. पठण करत असताना अगदी मन आपलं एकाग्र करून अध्यायाचं पठण करायचं आहे. जेव्हा आपण स्वामी चरित्र सारामृत अध्याय पठण करतो त्यावेळी आपलं लक्ष फक्त अध्याय पठण करण्याकडेच असावं. आपलं मन हे पूर्ण शांत आणि एकाग्र करायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला स्वामी चरित्र सारामृत अध्याय पठण करायचं आहे. आपलं मन हे पूर्ण एकाग्र असलं पाहिजे. तर ताईंनो आणि दादांनो, जर का तुम्ही स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्ताने तुम्ही ही सेवा केली तर स्वामी महाराज हे नक्की प्रसन्न होतील. तुमची जी काही कामं रखडली गेली आहेत किंवा तुम्ही एखादा नवीन व्यवसाय चालू केला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणावी अशी प्रगती होत नाही किंवा तुम्हाला खूप किंवा अनेक संकटं किंवा ज्या काही समस्या आहेत त्या समस्यांना सामोरं जावं लागत आहे किंवा तुम्हाला नोकरी वगैरे मिळत नाही किंवा तुमच्या मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नाही किंवा घरामध्ये कोण आजारी आहे किंवा एखाद्याला मानसिक त्रास होत आहे, तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्ताने 11 दिवसांची ही प्रभावी सेवा करू शकता. किंवा जर तुम्हाला वेळ मिळत नसेल 11 दिवसांचा तर तुम्ही 7 दिवसाची स्वामी महाराजांची ही प्रभावी सेवा करू शकता. त्यांना स्वामी महाराजांना फक्त नामस्मरण जरी केलं तरीही त्यांना पुरेसं आहे. आणि जर तुम्हाला वेळ मिळत असेल तर तुम्ही ही 11 दिवसांची प्रभावी सेवा करा. तुम्हाला नक्कीच तुमच्या संकटांमधून मार्ग मिळेल. स्वामी समर्थ महाराज हे अनंत कोटी आहेत. ते ब्रह्मांड नायक आहेत.
महाराज सर्व काही जाणतात, त्यामुळे आपण त्यांची अगदी मनापासून सेवा करा, आपल्याला नक्कीच मार्ग मिळेल. तसंच जमत असेल तर स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्ताने, स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्ताने तुम्ही गरजू लोकांना व गरिबांना दान करा, दानधर्म करा. आपल्या ऐपतीप्रमाणेच तुम्ही दान करा. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही गरिबांना किंवा गरजू लोकांना अन्नदान करा. त्याच्यानंतर उबदार कपडे दान करा. स्वामी महाराजांचा संदेश हाच आहे की गरीब व गरजू लोकांना नेहमी दानधर्म करा. स्वामी महाराज सांगतात की दानधर्म केलेल्या ओंजळी ह्या कधीच खाली राहत नाहीत. त्यामुळे आवर्जून स्वामी महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त तुम्ही दान करा.
तर ताईंनो, तुम्हाला ही 11 दिवसांची प्रभावी
सेवा ही 11 दिवस नित्यनेमाने करायची आहे. त्याच्यासाठी तुम्ही एक वेळ ठरवा आणि त्या वेळेतच तुम्ही ही सेवा करा. ज्यांना खूप समस्या येत आहेत, खूप संकट येत आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये संकटांमधून जावं लागत आहे किंवा खूप मानसिक त्रास होत आहे किंवा आपल्या मुलांना शिक्षणामध्ये यश मिळत नाही किंवा घरामध्ये कोणी सतत आजारी आहे, तर तुम्ही ही स्वामी महाराजांची प्रभावी सेवा करू शकता आणि स्वामी महाराज हे नक्कीच तुम्हाला प्रसन्न होतील. तर माझ्या सर्व स्वामी भक्तांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.